आर्यन विशाल येवलेचा हा व्हिडिओ स्पेशल तुमच्याबरोबर शेअर करतोय. पहिल्यांदा वोटिंग करतोय हा आणि देशातली तरुणाई, महाराष्ट्रातली तरुणाई किती सजग आहे हे दाखवणारे हे त्याचे प्रश्न. म्हणजे पहिल्यांदा मतदान करणाऱ्या जर या तरुण मतदारांना एवढे छान प्रश्न पडत असतील, त्यांचं म्हणणं आहे की बेरोजगारीवरचं आम्हाला सोल्युशन हवंय. त्याचं म्हणणं आहे, जर सरकार तेवीस लाख तीस हजार सहाशे एकतीस करोड रुपये हा सरकारचा जर इन्कम असेल तर वेगवेगळ्या सेक्टरला प्रॉपर अलोकेशन का नाही? शेतीविषयक त्यांना प्रश्न पडतात, रुरल डेव्हलपमेंट विषयी प्रश्न पडतात आणि पाचवा प्रश्न फार महत्वाचा आहे. महाराष्ट्राच्या आणि देशाच्या युवकाला पडलेला पाचवा प्रश्न फार महत्वाचा आहे. E D being a statutory body, still the government has control over it, why? सगळ्याच राज्यकर्त्यांनी जर माझ्या देशाच्या नवमतदाराला स्वायत्त संस्थांच्या स्वायत्ततेविषयी प्रश्न पडत असेल, त्याचा विचार करणं गरजेचं आहे. फायनान्शियल लिटरसी आहे, एज्युकेशन सिस्टीम मध्ये चेंजेस आहे आणि शेवटचं वाक्य फार महत्वाचं आहे. त्या दिवशी एक व्हिडिओमध्ये आपण ऐकलं होतं, "Save democracy, save India." आज आहे, "There must be developmental politics." आणि हे खूप दिलासादायक चित्र आहे देशाच्या युवा मतदारांचं, पहिल्यांदा मतदान करणाऱ्या युवकांचं. Thank you, thank you, स्वागत आहे.
जोमाचा नव्या जोशाचा कारभारी.